शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता तर <clears throat> शास्त्रज्ञाचं म्हणणं आहे समजा एकरी 12 टन पाला निघतंय आणि 12 टन पाला निघल्याच्या नंतर कुजून 5 ते 6 टन सेंद्रिय खत आपल्या ऊसाच्या पाला समजा इसरून मासरून राहिलेले ऊस, त्याचे कांडे, त्याच्या बुडक्या, त्याच्या बुडातल्या मुळ्या, ह्या सर्व गोष्टीपासून आपल्याला सेंद्रिय खत तयार होते, उपलब्ध होते. आणि पाला समजा आता पाला जर वैयक्तिक धरला तर पाल्यामध्ये वेगळेच घटक असतात. ऊसाचे टिपरं जर धरले का त्याच्यामध्ये वेगळेच घटक असतात आणि जे बुडाचे ऊसाचे जे बुडके असतात का त्याचा वेगळा खत तयार होतं आहे. काय नाही बांधवांनो, जे त्याचे अवशेष जे पडलेले असतात का तर खाऊन पिऊन तुम्ही पाहू शकता तर इथं हे सर्व कडी काठाने येचून टाकलेले आहे. त्याच्यामध्ये फायबर असते, फायबर असते. आणि हे जर समजा कुजलं आपल्या जमिनीमध्ये, हे जर कुजले तरच आपली जमीन सद म्हणजे बलवान होणार आहे, अगर समजा पैलवान होणार आहे. आता हे जे तुम्ही पाहू शकतात का, हे आता थोडक्यात समजा तुम्हाला जर साध्या भाषेत जर सांगायचं म्हणलं तर आपल्या जमिनीला समजा जीव घातल्याप्रमाणे. मग समजा हे जे जमिनीला जर आपल्या जीव घातलं तर ह्याच्यापासून जे समजा जीव जीवाणू जगणार आहेत ते जर जमिनीमध्ये जर राहिले समजा जिवंत तरच आपली जमीन ही बलवान होणार आहे. नाही तर समजा आता उदाहरणार्थ समजा आपण समजा खतं देतो, खतं औषधं देतो, तर ते खतं औषधं म्हणजे औषध आहेत, त्याच्यापासून आपल्या जमिनीचा समजा फरक पडणार आहे, पण एवढा बी फरक पडणार नाही. जर जमिनीमध्ये अंगची समजा ताकद असेल ना, अगर पोटभर समजा जेवण आपण समजा पोटभर आता पेशंट समजा उदाहरणार्थ एखादं दुखण्यातून उठलं तर आपण काय म्हणतो तर की 2-3 टाईम जेवण करीत जा आणि जेवण करून या औषध गोळ्या घेत जा, तरच तुम्हाला समजा अंगात ताकद येईन, अगर तुमचं दुखणं राहीन. मग तसंच हे जर ते आपल्या जमिनीमध्ये जर कुजविलं तरच जमीन आपली उत्पन्नासाठी तयार होणार आहे. आता उदाहरणार्थ जर सांगायचं जर झालं तर जमिनीमध्ये जर आपण 100 टन समजा हे घेतला ऊस जर काढला उत्पन्न, तर आपल्याला त्याचा तिसरा हिस्सा म्हणजे 33 टन त्याचा तिसरा हिस्सा जमिनीमध्ये गाडावा लागतं आहे. कारण कशामुळं की उत्पन्न देऊन त्या जमिनीची जी झीज झालेली, उत्पन्न देऊन आपल्या जमिनीची जी झीज झालेली ती झीज आपल्याला पुन्हा भरून काढण्यासाठी की ते काडी कचरा देणं लागते आणि त्या काडी कचऱ्यापासून त्या सेंद्रिय खतापासून जमीन आपली परत पुन्हा 100 टन उत्पन्न देण्यासाठी तयार होणार आहे. नाही तर आपण समजा नुसतं घेतच राहू, जमिनीमध्ये घेतच राहू आणि देणार काहीच नाही, तर तसं जमणार नाही. आपली जमीन हळूहळू उत्पन्न कमी देणार आहे आणि नापीक होण्याच्या मार्गावर जाणार आहे. तर इथं पाहू शकतात तुम्ही ह्या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, चट एक ना एक बुडकी येचून काढली आणि फुकून दिली. आता ह्याच्यामध्ये काय फायदा आहे नेमका? काहीच फायदा नाही. आता ही समोर जी पाहू शकता तुम्ही ही राख तयार झाली.
पण ही राख बी आहे का, राख बी शरीर आपल्या ह्याच्यासाठी चांगली, पण त्या राखीचं एवढं काही हे होणार नाही, फायदा जास्त होणार नाही. ती बी राख काय होणार आहे, आता हे रोडच्या कडेने उडून जाणार आहे, ती बी आपल्या जमिनीमध्ये नाही, बाजूला. आता तुम्ही बघा, हे तिकडे बी जिथून नजर जाईन का तिथून ढीगं येतं, आणि इकडे बी जिथवर आपली नजर जाईन का तिथवर ढीग आहेत. हां, आता ढिगं मला तुम्ही सांगा, ह्या जमिनीमधून काढायला एक तर बाया लागल्या, त्याचे ढिगं, त्या बायाचा खर्च वाढा, परत पुन्हा इकडं आणून टाकायची मेहनत वाढली. बरं, मेहनतची मेहनत वाढली, आपल्या जमिनीमध्ये काहीच राहिलं नाही, एकदम मोकळी ती स्वच्छ झाली. आणि आता पुन्हा त्याच्यामध्ये तण उगणार आहे, त्याच्यामध्ये मला वाटतं गव्हाची लागवड केलेली, ऊस लावून तण उगणार आहे, परत पुन्हा खर्च होणार आहे. आजच्या दण काहीच राहणार नाही ना, मग त्या जमिनीमध्ये आपल्या काहीच कस राहणार नाही. मग कालांतरानं हळूहळू आपला खर्च वाढत चालणार आहे, उत्पन्न घटत चालणार आहे. मग आपल्याला त्याच्यातला समतोल समजा बॅलन्स राखता येणार नाही. मग आपल्याला हळूहळू ह्या गोष्टी नाही समजाल्या आणि नाही जर शिकून घेतल्या तर आपल्याला येणार आहे कटाळा येणार आहे. कटाळा आल्याच्या नंतर मग आपण काय शेतकरीमध्ये जमिनीमध्ये तगू शकत नाही. तर बांधवांनो, असं न करता आपल्याला होईन तिथून समजा धाडस होत नसन, समजा एखादा तुकडं ठेवून बघा, नसलं तर 10 तुकडं ठेवून बघा, काहीच फरक पडत नाही. उलट जमीन झाकून राहते, झाकून राहिल्यानंतर जे सूर्यकिरणाचा आता डायरेक्ट जे जमिनीवर समजा अटॅक होणार आहे ते अटॅक होत नाही आणि जमीन ती झाकून राहते. झाकून राहिल्यामुळे त्या जमिनीच्या खाली जीव जंतू असंख्य येऊन राहतात आणि आपल्या जमिनीची मेहनत करतात आणि त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय गत्यंतर नाही. तर बांधवांनो, हे खूप दिवसापासून मी जाता येताना बघत होतो हे रोडवर, मला तुम्हाला माहिती सांगायची होती, बरं त्याचा योग आज आला आहे. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला प्रत्येक येणारा व्हिडिओ तुमच्यापासून मिस होणार नाही आणि माहिती तुम्हालाही फायदा होईल. अगर तुमच्यापाशी काही माहिती असली तर खाली कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद. भेटू अशीच काही ना काही नवीन माहिती घेऊन लवकरच.